बातमी आहे नवी मुंबईमधून. नवी मुंबईतील चार मजली इमारत कोसळली आहे. अग्निशमन दल, मनपा अधिकारी आणि पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले आहेत. इमारतीखाली अडकलेल्या चौघांना बाहेर काढण्यामध्ये यश आलंय. नवी मुंबईतील शहाबाज गावात चार मजली इमारत कोसळली. या इमारतीमध्ये सव्वीस कुटुंब होते, ज्यात शंभर नागरिक वास्तव्यास होते. इमारतीखाली चार जण अडकल्याची भीतीही वर्तवली जात होती. त्यांना आता सुखरूप बाहेर काढण्यात आलं आहे. आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडलेल्या आहेत. कविता, आता आपण पाहतोय की चौघं अडकल्याची भीतीही व्यक्त करण्यात येत होती. या चौघांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. काय अधिकची माहिती?
नक्कीच नवी मुंबईत पहाटे साडेचारच्या दरम्यान ही इमारत कोसळलेली आहे. सर्व स्थानिक नागरिक जे आहे ते या ठिकाणी झोपलेले असताना त्यांना बचावासाठी जे आहे ती बाहेरून हाक मारण्यात आली होती आणि त्यानंतर हे सर्व नागरिक बिल्डिंगच्या बाहेर आले होते, त्यामुळे या नागरिकांची सुटका झाली होती. परंतु या धावपळीमध्ये जे आहे चार नागरिक जे आहे ते आतमध्ये अडकले होते, त्यामधले दोन नागरिक जे आहेत त्यांना सुखरूप जे आहे अग्निशामक दलाच्या जवानांनी बाहेर काढलेलं आहे आणि दोन नागरिक जे आहे ते या ढिगाऱ्याखाली अडकल्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. अग्निशामक दल झालं, मनपा प्रशासन झालं, पोलीस वर्ग झालं, पोलीस अधिकारी वर्ग झालं, तर या ठिकाणी सकाळी पाच वाजल्यापासून जे आहे ह्या घटनास्थळी दाखल झालेले आहेत. बचाव कार्य जे आहे ते मोठ्या जलद गतीने या ठिकाणी आपल्याला होताना पाहायला मिळत आहे. नीलम,
कविता, या ठिकाणी पोलीस अधिकारी उपस्थित आहेत, मनपा अधिकारी सुद्धा आहेत. त्यांच्या काय प्रतिक्रिया, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नक्कीच या ठिकाणी सकाळपासून जे आहे पोलीस अधिकारी, मनपा अधिकारी उपस्थित आहेत. एकंदरच सकाळी साडेचारच्या दरम्यान ही घटना घडलेली असून मनपा मनपा प्रशासन प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी वर्ग जे आहेत ते सकाळपासून या या घटनास्थळी जे आहे ते दाखल झालेले आहेत. या येथील नागरिकांना जे आहे जवळपास शंभर नागरिक यामध्ये अडकले होते, सव्वीस कुटुंब होती. या नागरिकांना जे आहे रात्र निवारा केंद्रामध्ये मनपातर्फे स्थित करण्यात आलेला आहे आणि इतर जी आहे इतर जी व्यवस्था जी आहे ती मनपा प्रशासनातर्फे करण्यात येत आहे. नीलम,
कविता, यांची आता नुकसान भरपाई कशा प्रकारे केली जाणार आहे त्या संदर्भात काय माहिती आहे?
या हे जे सव्वीस कुटुंब या बिल्डिंगमध्ये वास्तव्यास होते यांची नुकसान भरपाई अद्यापही मनपाने कुठल्या प्रकारची जाहीर केलेली नाही. मनपा प्रशासन याकडे आता कशा पद्धतीने विचार करते याकडे देखील आता सगळ्यांचं लक्ष लागून राहणार आहे. नीलम,
कविता, आपल्यासोबत या ठिकाणी मनपा अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी असतील तर त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात, अधिकची माहिती जाणून घेऊयात.
नक्कीच या ठिकाणी सकाळी पाच वाजल्यापासून मनपा अधिकारी कर्मचारी वर्ग आहे, पोलीस अधिकारी कर्मचारी वर्ग आहे. सकाळपासून जे आहे बचाव कार्य सुरू आहे. एनडीआरएफ ची टीम देखील या ठिकाणी दाखल झालेली आहे. अग्निशामक दल आहे. आपल्या या ठिकाणी सकाळपासून जे आहे ते मदत कार्य सुरू आहे. वाशी अग्निशामक दल आहे, बेलापूर अग्निशामक दल आहे, तेथील अधिकारी कर्मचारी वर्ग या ठिकाणी आपल्याला काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचे अद्यापही माझ्या आजूबाजूला बघाल तर सर्वच धावपळीमध्ये आहेत, तर या ठिकाणी त्यांच्याशी आपण संपर्क करू शकत नाहीये. नीलम.
नक्कीच, धन्यवाद कविता आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
नवी मुंबईमध्ये सकाळी पहाटे या ठिकाणी
चार वाजून पन्नास मिनिटांनी कॉल आला. आपण इथे आपल्या अग्निशमन अधि सर, इथे आपल्याला सीबीडी अग्निशमन केंद्रामध्ये आपल्याला सकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी कॉल आला. आपण इथे आपल्या अग्निशमन अधिकारी आणि जवानांसोबत जेव्हा पोहोचलो तर इथे बिल्डिंग कोलॅप्स झालेली होती. त्याच्यामध्ये दोन लोक अडकलेले होते. त्या दोन लोकांचे नाव एक आहे सैफ अली म्हणून आणि रुखसार खातून म्हणून होतं. हे लोक बिल्डिंगच्या आतमध्ये अडकले होते. ते जिवंत होते, ते आवाज देत होते. अ, अ, अग्निशमन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना जिवंत बाहेर काढलं हं, दोघांना. आणि एक जण मोहम्मद मिराज म्हणून एक मिसिंग आहे आणि आता सध्या समजलेलं आहे की त्याच्यासोबत आणखी एक लोक व्यक्ती आहे, तर त्याचं शोध कार्य चालू आहे सध्याच्या परिस्थितीत.